श्री स्वामी समर्थ. या चालू क्षणाला ही कथा फक्त ऐकल्याने कितीही भयंकर चिंता जळून जाते. ही कथा शांतपणे श्रवण केल्याने मनुष्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात आणि सर्व भयानक दुःखातून त्याची सुटका होते. भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होऊन मनुष्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. ही पौराणिक कथा ऐकल्याने तुझी कितीही भयंकर आणि मोठ्यातील मोठ्या संकटातून सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी देवाचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. भक्तांनो, जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तरच तुम्हाला तुमच्या जीवनात या कथेचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल, हा माझा विश्वास आहे. त्यामुळे शेवटपर्यंत ही कथा ऐकत राहा, यातच तुमचं चांगलं आहे. चला तर मग या चिंता नष्ट करणाऱ्या कथेला सुरुवात करूया. एक व्यक्ती अनेक वर्षे आपल्या गुरूंच्या दर्शनाला जात असे, प्रवचन ऐकत असे, सेवा करत असे, ध्यानधारणा करत असे, पण इतकं सर्व करूनही आपल्यात सुधारणा होत नाही अशी उणीव त्याच्या मनात कायम राहिली. गुरूंना शरण जाऊन मला कित्येक वर्ष झाले, कित्येक वर्ष मी गुरूंचे प्रवचन ऐकण्यात घालवले आहेत, पण माझ्यामध्ये तेवढा बदल झाला नाही जेवढा बदल होण्याची गुरूंची अपेक्षा होती. त्याने विचार केला की आता कदाचित माझे गुरुच या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात आणि मग काही क्षणात तो आपल्या गुरूंना भेटायला निघून गेला. गुरूंनी त्याला जवळ बसवले आणि त्याची अडचण विचारली. तो माणूस म्हणाला, आयुष्य खूप वेगाने चालले आहे. मला दीक्षा घेऊन वीस वर्षाहून अधिक वर्षे झाली आहेत आणि या वीस वर्षात मी माझ्या बाजूने अथक परिश्रम केले आहेत. गेल्या वीस वर्षात मी अथक प्रयत्न केले, पण इतकं सगळं करूनही मी समाधानी नाही असा झालो आहे. माझ्या जीवनाचा एक भाग निघून गेला आहे आणि पुढचा भाग निघून जात आहे. आता माझी केसही पांढरी पडू लागली आहेत. मी प्रयत्न करून थकलो आहे. गुरु, माझे आयुष्य रिकामेच राहील का?
तेव्हा त्याचे गुरु त्याला म्हणाले की तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून दोन वर्ष लागतील. मग गुरूंनी त्याला दाण्यांनी भरलेली एक मोठी टोपली दिली आणि त्याला सांगितले, हे दाणे तू तेव्हाच मातीमध्ये टाक जेव्हा तीन दिवस लगातार पाऊस पडेल. तो व्यक्ती गुरूंनी दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला. दिवस आठवडे आणि आठवडे महिन्यात बदलले, पण पाऊस पडला नाही. मग कधी एक दिवस पाऊस पडला, कधी दीड दिवस, कधी दोन दिवस, पण सलग तीन दिवस पाऊस पडला नाही. पाऊस सुरू होताच तो खुश व्हायचा, पण नंतर काही वेळाने पाऊस थांबायचा आणि मग तो पुन्हा निराश होऊन बसायचा. मग असेच बरेच महिने निघून जायचे. आता तो उदास राहू लागला. त्याला वाटले की आता काही दिवस पाऊस पडणार नाही. तो तो असाच विचार करत राहिला. मग अचानक एक दिवस भयंकर काळे ढग आले आणि सतत दिवस रात्र तीन दिवस पाऊस पडत राहिला आणि त्या व्यक्तीच्या मनात प्रसन्नतेची भावना जागली. त्या व्यक्तीच्या आत कमालीचा आनंद निर्माण झाला. मग त्याने गुरूंनी दिलेल्या बिया टोपलीमधून बाहेर काढल्या आणि शेतात पेरल्या. पुढच्या दोन महिन्यात त्यांची झाडे झाली, पण ती कोणाची झाडे आहेत याची त्याला कल्पना नव्हती, कारण त्याने गुरूंना त्या बियांबद्दल काहीच विचारले नव्हते. तिसऱ्या महिन्यापासून त्या झाडांवर फुले दिसू लागली आणि बघता बघता काही वेळातच सगळीकडे फुलपाखरे, मधमाशा, भुंगे आणि कोठूनही लोक त्या फुलांना बघायला आणि त्यांच्या सुगंधांचा आनंद लुटू लागले. इतक्या लोकांना तो त्याच्या संपूर्ण आयुष्यात कधीच भेटला नव्हता किंवा त्याने कधीच इतक्या लोकांना एकत्र पाहिलंही नव्हतं. मला ओळखत नसताना इतकी लोक लांबून येत आहेत. आपण ज्यांना आयुष्यात कधी पाहिलंही नाही ती लोक येऊन भेटून जात आहेत, याचे त्याला खूप आश्चर्य वाटू लागले. अनेक लोकांनी त्याची खूप स्तुती केली, त्याच्या फुलांची स्तुती केली, काहींनी त्याला बक्षीसही दिले आणि सर्वांनी त्याची फुले विकत घेतली. त्याच्या फुलांचा सुगंध दूरवर पसरू लागला. सर्व शहरे, खेडे, राज्ये आणि देशात पसरू लागली. एवढ्या सुवासाने फुलांची एवढ्या मोठ्या परिसरात फुलांची कोणी कल्पनाही केली नसेल अशी सुवासाची फुलेही असतील. तिथं त्यांचा सुगंध काही किलोमीटर अंतरावर पसरला जात होता. म्हणूनच एखादा प्रवासी दुरून गेला तरी तो सुगंध कुठून येतोय हे पाहण्यासाठी तो त्या व्यक्तीच्या बागेत येत होता.
हे सर्व पाहून तो व्यक्ती खूप आनंदी होत होता. त्याला वाटले की मी जाऊन हे सर्व गुरूंना सांगावे, पण नंतर त्याला आठवले की गुरूंनी सांगितले होते की तू आजच्या दिवसानंतर पूर्ण वर्षभराने याच दिवशी इकडे येशील, त्याच्या आधी तू इकडे येऊ शकत नाहीस. म्हणून त्याने पुन्हा आपल्या उत्साहाला आवर घातला आणि स्वतःला सांगत राहिला की ती वेळ आली नाही. वेळ आल्यावर आपण आपल्या गुरूंना जाऊन सर्व काही सांगू असा विचार करून तो शांत राहत होता. पण तो खूप आनंदी होता. त्याने ती फुले विकून खूप पैसे कमावले, एक अलिशान घर बांधले आणि तिथे त्याच्या मित्रांसोबत तो आनंदाने राहू लागला. तो खूप आनंदी होता, लोकांना भेटत होता आणि आता त्यांच्यासोबत तो आनंदाने राहू लागला होता. लोकांशी मैत्रीपूर्ण नाते तो निभवत होता. तो आपल्या समाजाचा मोठा नेता बनला होता. त्याला खूप मान सन्मान मिळू लागला होता. पण नंतर हळूहळू उष्णता वाढू लागली, कडक ऊन पडू लागले, फुले सुकली आणि काही काळाने संपूर्ण शेत उद्ध्वस्त झाले आणि हळूहळू लोक त्याच्याकडे येणे बंद झाले. आता कधी कधीच काही लोक त्याला भेटायला यायचे. नंतर नंतर काही काळाने गुरूंना भेटण्याची वेळ आली. तो गुरूंकडे गेला आणि त्यांना नमस्कार केला. तेव्हा गुरु म्हणाले, मला काही सांगण्याची गरज नाही, मला सर्व काही माहीत आहे. गुरूंनी पुन्हा बियांनी भरलेली टोपली त्याच्या हातात दिली आणि म्हणाले, जा आणि पुन्हा जोपर्यंत तीन दिवस लगातार पाऊस पडत नाही तोपर्यंत या बिया शेतात पेरू नकोस. तो व्यक्ती या बियांना घेऊन पुन्हा आपल्या घरी आला. तो मनात विचार करू लागला की मला गुरूंना इतकं सर्व सांगायचं होतं, पण गुरूंनी आधीच सर्व सांगितलं होतं की त्यांना सर्व काही माहीत आहे, काही सांगण्याची गरज नाही. तो त्याच्या भावना व्यक्त करू शकत नाही या वस्तुस्थितीमुळे तो खूप निराश झाला होता. पण त्याला हे माहीत होते की गुरु दूरदृष्टी ठेवतात, गुरूंचा शब्द खरा आहे, ते सर्व काही बघतात. तो घरी आला आणि पुन्हा पावसाची वाट बघू लागला आणि तो आनंदी देखील होता. तो आता विचार करू लागला होता की गुरूंनी सांगितल्याप्रमाणे तसेच केल्यावर पुन्हा नव्याने फुले येतील, फुलांचा सुगंध दूर दूरपर्यंत पसरत जाईल, पुन्हा नव्याने पाखरे, मधमाशा, फुलपाखरे माझ्या बागेत बागडू लागतील, माझी कीर्ती सर्व दूर पसरेल, लोक मला बक्षिसं देतील आणि माझी स्तुती करतील, माझ्या फुलांची विक्री होईल, मला पुन्हा मान सन्मान भेटेल. या सर्व गोष्टींचा विचार करून त्याचा आनंद गगनात मावत नव्हता.
या गोष्टींचा विचार करून तो बियांचा गठ्ठा बघायचा आणि आनंदी व्हायचा. असे बरेच दिवस निघून चालले होते आणि तो पावसाची वाट पाहत राहिला. पण पाऊस काही पडला नाही आणि चुकून पाऊस पडला तरी एक दिवस, दोन दिवस असा पाऊस पडत राहिला, पण तीन दिवस सतत पाऊस पडला नाही. बरेच महिने उलटून गेले. आता त्याला थोडं वाईट वाटू लागलं की आता यावेळी तीन दिवस सतत पाऊस पडणार नाही. काय गुरु मला अशा प्रकारे काही समजावण्याचा प्रयत्न करत आहेत का, जे मला समजू शकत नाही? कारण आता पाऊस अजिबातच पडत नाही. आणि आता त्याने गेल्या वेळेशी त्याच्या मनात तुलना केली की मागच्या वेळी या काळात पाऊस पडला होता, पण यावेळी अर्धा काळ उलटून गेला होता आणि पाऊस पडला नव्हता. मग एके दिवशी काळे ढग आले आणि तीन दिवस मुसळधार पाऊस पडला. यावेळी पाऊस इतका पडला की त्याच्या शेतातील मातीचा वरचा भागच वाहून गेला. मातीचा वरचा थर वाहून गेल्याने यावेळी ही शेती तयार करायला अजून खूप वेळ लागेल या विचाराने तो अस्वस्थ झाला. मग कसा तरी पाऊस थांबला आणि त्यांनी मोठ्या मेहनतीने त्या शेतीची तयारी केली आणि शेतामध्ये बी पेरले. पण यावेळीही त्यांनी गुरूंना विचारले नव्हते की हे बियाणे कोणते आहे. या लोकरीच्या फुलांच्याच बिया असतील याची त्यांनी स्वतः कल्पना केली होती. हळूहळू त्या बिया उगवल्या, त्या वाढल्या आणि फुले दिसू लागली. यावेळी फुलं लहान आकारात आलेली होती, त्यामुळे तो आश्चर्यचकित झाला होता. यावेळी फुलांचे इतके नुकसान का झाले हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. पण तरीही तो थांबला आणि त्याला वाटले की कदाचित यावेळी या झाडांना फळे येणार आहेत. पण काही दिवसांनी त्याच्या लक्षात आले की सर्व झाडांमध्ये हिरवी मिरची हळूहळू वाढू लागली आहे आणि कालांतराने त्या मिरचीची झाडे वेगाने वाढू लागली. हळूहळू त्या मिरच्या लाल होऊ लागल्या. हळूहळू शेतात मिरच्यांना पाहून पोपट येऊ लागले. पोपटांनी काही मिरच्या खाल्ल्या, मात्र यावेळी एकही फुलपाखरू आले नाही, एकही भोंदू आला नाही, मधमाशी आली नाही आणि यावेळी आजूबाजूचे लोकही आले नाहीत. ना कुठला सुवास निघाला, ना दुरून कोणी त्याची शेतं बघायला आले. यावेळी असे काहीही घडले नाही. यामागचे रहस्य काय या विचाराने तो चांगलाच गोंधळला. त्याला थोडी काळजी वाटू लागली, पण पुढे काय होणार याची उत्सुकताही होती.
नंतर जसजशी उष्णता वाढली तसतशी मिरची लाल होऊ लागली आणि हळूहळू ती पिकून शेतात पडून सुकून जाऊ लागली. संपूर्ण शेत सुकले होते आणि हळूहळू मिरच्या फुटू लागल्या आणि सर्व शेतात पसरू लागल्या. आणि जसजशी उष्णता वाढू लागली तसतसे गरम वाऱ्याबरोबर मिरचीही उडू लागली आणि मिरच्यांनी लोकांचे डोळे आणि घसा जळायला सुरुवात केली. या सर्वांचा लोकांना खूप त्रास व्हायला लागला आणि लोकांनी या रस्त्यावरच यायचे सोडून दिले. त्यांनी त्यांची वाटच बदलली होती. जशी जशी हवा पसरत होती तसं तसं लोकांना त्रास होत होता आणि त्यामुळे खूप लोक या व्यक्तीचा तिरस्कार करू लागले. त्याला हवं नको ते बोलू लागले. या मूर्खाने हे काय केले आहे असे लोक बोलू लागले. त्याने या मिरच्या शेतात लावल्याच होत्या तर त्या बाजारात विकल्या असत्या किंवा काहीतरी त्या मिरच्यांचे व्यवस्थापन तरी नक्कीच केले असते, पण त्याने या मिरच्या शेतात पडू दिल्या आणि आता या मिरच्या लोकांच्या डोळ्यात आणि घशात जात आहेत. लोक त्याच्यावर नाराज झाले. त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व पशुपक्षी रागाने निघून गेले, कारण याने त्यांना भयंकर त्रास होऊ लागला होता. तो व्यक्ती आता पूर्णपणे घाबरला होता आणि आता तो एकटा देखील पडला होता. तो स्वतःचे रक्षणही खूप काळजीने करत होता, कारण त्याला स्वतःच्या डोळ्यांना आणि घशाला त्या मिरच्यांचा त्रास होत होता. रात्रंदिवस त्याच्या डोळ्यात आणि घशात गरमा जाणवत होता. तो स्वतःला कपड्याने झाकून वाऱ्याच्या विरुद्ध दिशाने बसून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. हे असे खूप महिन्यांपर्यंत चालू राहिले. त्याच्या गुरूंना भेटण्याची त्या व्यक्तीची प्रचंड इच्छा होती, पण गुरूंनी सांगितले होते की आजच्या दिवसानंतर बरोबर एक वर्षांनी तू मला इथे भेटायला यायचे. त्यामुळे तो शांत राहत होता. तो खूप काळजीत होता. प्रत्येक दिवस काढणे त्याच्यासाठी खूप कठीण होते. पण कसा तरी तो दिवस आला ज्या दिवशी तो त्याच्या गुरूंना भेटायला जाऊ शकत होता. तो गुरूंजवळ गेला आणि गुरूंना नमस्कार करून त्यांच्या जवळ बसला. त्या व्यक्तीला त्याची संपूर्ण परिस्थिती गुरूंना सांगायची होती, पण गुरूंना आधीच सर्व काही माहीत होते. गुरु म्हणाले, तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते मला माहीत आहे, पण तू समजू शकलास तर ना. गुरूंनी त्याला विचारले, तुला या दोन वर्षात काही गोष्टी समजल्या का? काही गोष्टी माहीत पडल्या का? की मी तुला सांगितले होते की तुला या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी बरोबर दोन वर्ष जातील.